आता जिल्हा परिषदेची निवडणूक पुढे आहे, नगरपालिकेची निवडणूक पुढे आहे, काय व्यूहरचना पक्षाची कशी राहील शिवसेनेची?
नाही, व्यूहरचना
अपक्षांना सोबत घेणार का शिवसेना एकटी पुढे जाणार?
नाही, आज तर सध्या पदाधिकाऱ्यांची मिटिंग आहे, तो पुढचा विषय आहे. आता वरतून सगळ्या वरतून काय काय येते त्या अनुषंगाने तो त्या त्यावेळेसचा विषय होईल. कारण आत्ता तर संघटना वाढवणे, संघटना मोठी करणं, संघटना सर्वसामान्य लोकांसाठी काम करणं ह्या सगळ्या गोष्टींवर चर्चा आहे. आणि हा सगळा आज अंतर्गत विषय संघटनेचाच विषय असल्यामुळं तो विषय जो निर्णय वरतून वरिष्ठ घेतील त्यानुसार पुढच्या पुढच्या रणनीती ठरवता येईल. परंतु आत्ता मात्र आज संघटनेचाच विषय होता आणि संघटना ही तळागाळापर्यंत कशी जाईल, सर्वसामान्य लोकांप्रती काम कसं करता येईल यासाठीचा आजची सगळी चर्चा होती.
सामाजिक उपक्रम राबवायची अशी जरी चर्चा झाली असली तरी आपल्या मीटिंगमध्ये सत्ता आणायची अशी चर्चा झालेली आहे झेडपीला किंवा याला, तर मग हे कशी नियोजन असणार नेमकं?
बघा, सत्य काम करत असताना सत्ता, पद हे सर्व शिवसेनेचं पहिल्यापासून आहे की आतापर्यंत मला वाटतं जेवढे मंत्री झाले अण्णा हे सगळे तळागाळातून झालेले मंत्री आहेत. आणि सत्ता अन्न याच्यात काय आता राजकीय जी लोकशाही आहे त्यानुसारच तेच की लो राजकीय लोकशाही आहे त्यानुसारच ती जी काही निवडणूक आहे ती लढणंच आहे.
लोकांच्या कामासाठी
आणि सत्ता याच्यासाठी जाणायची की सर्वसामान्य लोकांप्रती आपल्याला ते काम करता आलं पाहिजे, सर्वसामान्य लोकांच्या अडचणी आपल्याला सोडवता आल्या पाहिजे, यासाठी सत्ता असणं गरजेचं आहे. मग त्याच्यात मला वाटत नाही की वावगं काय आहे त्याच्यात.
युती म्हणून लढणार की सेपरेट काय सूचना तुम्हाला?
मी तेच आता सांगितलं की वरतून ज्या ज्या वेळेस जे जे आपल्याला सगळे निर्देश येतील त्यानुसार आपण ते त्यावेळेस ठरवू. पण आता शिवसेना तळागाळात पोहोचवणं हा आमचा एकमेव उद्देश आहे आणि त्यानुसार आम्ही काम करणार.
शरददादा सोनवणे यांनी कार्यक्षम माणसाला, सॉरी माझा शब्द मागे घेतो, ते अपक्ष आहेत. शरददादा सोनवणे यांनी तालुक्यामध्ये सध्या जे विकास कामांचा झपाटा चालवलेला आहे किंवा रस्त्यांची कामं होत आहेत, प्रश्न मार्गी लागत आहेत, याबद्दल शिवसेना समाधानी आहे का?
निश्चित स्वरूपात, कारण त्यांनी इथून मागेही पाच वर्ष आमदारकी केली आणि इथून पुढेही ते त्यांना तो अनुभव आहेच आणि त्या माध्यमातून जे काही काम करतात सातत्याने सर्वसामान्य लोकांमध्ये असणं, खरं तर कामं होण्यापेक्षा सर्वसामान्य माणसांना उपलब्ध असणं, वेळेला तिथं जाणं, ह्याही गोष्टी तेवढ्याच मला वाटतं महत्त्वाच्या आहेत. कामं तर होतच राहणार आहे, विकास कामं हे सातत्याने निरंतर चालणारी प्रक्रिया आहे आणि ती सातत्याने शरददादांच्या माध्यमातून मागच्याही पंचवार्षिकला मोठ्या प्रमाणात पाहिले आणि आत्ताही आपण पाहतोय की कामं सातत्याने चालू आहेत.
आता तुम्ही तालुका प्रमुख आहात, तुम्हाला एखाद्या छोट्या गावचा मुद्दा मांडणं किंवा मोठ्या शहराचा मुद्दा मांडणं योग्य नाही, पण ते तालुक्यात ती शहरं गावं येतातच. तुम्ही खासदार कोल्हे यांच्या सोबत एका रस्त्याचं भूमिपूजन केलं, ते रस्त्यात आता तळ झाले अक्षरशः.
तेच त्या विषयावर असं झालेलं आहे की जो आपण महसूलकडून आदेश घेऊन त्याचं मार्किंग चालू केलंय, डिमार्केशन, की नक्की हद्द काय आहे आणि ते हद्दीचं काम निम्म झाले. अजूनही दोन बुधवारी ती लोक येतात डिमार्केशनसाठी आणि ते झाल्यानंतर खासदारांनी त्याच्यावर निधी टाकलेला आहे आणि त्या माध्यमातून लवकरच तोही प्रश्न मार्गाला लागणार आहे. खरं तर दोन्ही बाजूनी थोडंसं बिल्डिंग दोन उंच झाल्यामुळं ते तळ जास्तीचं प्रमाण आहे, परंतु लवकरच त्याच्यावर काम चालू होईल.
हे जे काही कॉन्ट्रॅक्टर आहेत बिल्डिंगवाले, मग त्यांना पण ते त्यांचं काम झालं चांगल्या पद्धतीने, परंतु ते सहकार्य करत नाही. मग अशांना तुम्ही काय सूचना केल्या, ते त्याच्यावर दुर्लक्ष करतात?
नाही, सूचना त्यांना केलेल्या आहेत आणि मला वाटतं लँडमार्क सारखा विषय होत असताना त्यांनी कॉन्क्रिटीकरण आपल्याला तिथपर्यंत करून दिले. ह्याही कॉन्ट्रॅक्टरांना आपण त्याच सूचना केलेल्या आहेत की तुमच्या पातळी तुमच्या भूमी जोपर्यंत तुमचं आहे तिथपर्यंत तरी किमान तुम्ही रस्त्याचं काम करून घ्या आणि त्यांनी मला वाटतं तयारी दर्शवलेली आहे.
वारंवार सांगून ते त्याच्यावर काही करतच नाही.
नाही नाही बघा ते काम थोडंफार पुढं मग आता पावसाळ्याचे दिवस आहेत.
तालुका प्रमुख म्हणून तुमची भूमिका काय असेल? नारायणगावचे उपसरपंच बाजूला ठेवा, तालुका प्रमुख भूमिका काय? ठेकेदाराला वठणीवर आणणार का? ग्रामपंचायतीचं काही चुकत असेल तर त्यांना सूचना करणार का?
मला वाटतं याच्यात तालुका प्रमुख काय आणि याच्या
सर, तुम्हाला तर तालुक्याचा विचार करायचा आहे, लोकांची खूप गैरसोय होते.
नाही नाही तालुक्याचाच विचार आहे, पण हा गावच्या नाही नाही गावच्या पातळीवरचा विकास आहे, विचार आहे हा. तालुका प्रमुख म्हणून ह्या विषयावर इथला जो उपसरपंच आहे त्यांना सूचना करता येतील नाही का, आणि त्या माध्यमातून तो लवकर विषय मार्गाला, कारण डिमार्केशन जोपर्यंत होत नाही, समजून घ्या, डिमार्केशन झालं तर ते काम करायला सोपं जाईल, शेतकऱ्यांना कोणच्यावर अन्याय होणार नाही आणि म्हणून खरं तर थांबलोय. ते काम करायचं एक दिवसाचा विषय आहे. जसं आपण मध्ये पूनम हॉटेलच्या रस्त्याचा प्रश्न मार्गाला लावलाच की आपल्याला जाणवलं, आजही ते जाणवते. खरं तर हा का रस्त्याचं काम चालू असताना त्या रस्त्यावर वर्दळ आहे, पण एक दोन चार दिवसात या आठवड्याभरात तो विषय मार्गाला लागायला हरकत नाही.
रस्ता झाल्याचा फायदा पण भरपूर झाला.
हो, तर रस्ताही आपणच खरं तर सरकारकडून माग लावून करून घेतलाय.
प्रसन्न.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.